नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
महाळुंगे MIDC मधील कैलास स्टीलच्या मॅनेजरवर दिनांक 20 जानेवारी रोजी गोळीबार करून हत्येची सुपारी देणारा दुसरा तिसरा कोणी नसून पीडित अजय सिंग याचा चुलत भाऊ संग्राम उर्फ चंदन मनंत सिंग, वय वर्ष 42, राहणार मारुंजी, पुणे हा असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संग्राम याने त्याच्या ओळखीच्या चार कामगारांना आपल्या भावाला मारण्याची सुपारी दिली होती. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्या आदेशान्वये सहाय्यक पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेसी, पोलीस उपायुक्त गुन्हे संदीप डोईफोडे यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासकामी वेगवेगळ्या टीम बनवून त्यांना सूचना दिल्या. त्या अनुषंगाने गुंडाविरोधी पथकातील प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक HV Mane, police उपनिरीक्षक अशोक जगताप व अंमलदार यांनी घटनास्थळावरील वेगवेगळ्या ठिकाणचे CCTV footage गोळा करून पोलीस हवालदार श्यामबाबा व मेदगे यांनी केलेल्या तांत्रिक विश्लेषणावरून फिर्यादी यांचा चुलत भाऊ संग्राम यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिली आहे. पुढील तपासात आरोपी रोहित सुदन पांडे, वय वर्ष 23, राहणार उत्तर प्रदेश याला उत्तर प्रदेशमधून ताब्यात घेतले असून तो रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. उर्वरित आरोपी अटक करण्यासाठी गुन्हे शाखा व स्थानिक पोलीस स्टेशनची पथके प्रयत्न करीत आहेत. सदरची कारवाई वरिष्ठांच्या आदेश व सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक HV Mane, police उपनिरीक्षक अशोक जगताप, सहाय्यक पोलीस फौजदार PP Tapkir, HN Thokal, VH Jagdale, AP Gaikwad, police हवालदार GD Chavan, SD Chaudhari, VT Gambhire, GS Medge, SP Baba, NB Gengje, VD Telewar, police शिपाई VN Velapure, RK Mohite, ST Kadam, TE Shaikh यांच्या पथकाने केली आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.